नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर Joyful Journey with Vandita मध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर दर शुक्रवारी आपण रेसिपी घेऊन येतच आहोत. तर ह्या शुक्रवारी कोण आहे, तिच्या घरी आपण जाणारच आहोत. पण थोडक्यात सांगते की माझी मैत्रीण आहे ना, आज आपल्याला म्हणजे सर्वांनी सांगितलं की आता गोड रेसिपी खूप झाल्या, तर खरंच आजची रेसिपी गोड नाहीये, आजची रेसिपी तिखट असणार आहे. आणि ना ती त्यांच्या स्टाईल असणार आहे. प्रत्येक घराची एक एक प्रत्येक गोष्टीची एक वेगळी स्टाईल असते बनवायची. तर ती त्यांच्या स्टाईल कोणती रेसिपी बनवणार आहे हे आपल्याला तिच्याकडे गेल्यावरच कळेल. माझ्यासोबत तुम्ही पण तिच्या घरी चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी तुमच्याकडे कशी बनवतात हे मला पटकन कमेंटमध्ये पण लिहून सांगत जा. आणि ना रेसिपी आवडली असेल ना प्लीज एक लाईक करत जा रेसिपीला. माझ्या मैत्रिणी खूप छान छान रेसिपी दाखवत आहे, सो प्लीज एक लाईक आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओ बघत राहा. घ्यायचा आहे तो टास्क आहे आपला. आणि नावामध्ये तिला ह्या दोन म्हणजे जे तिने केले आज भाकरी आणि भरीत भरीत, तर त्याचं नाव आलं पाहिजे.
ओके.
ऑफकोर्स दादांचं नाव आणि मग पुढचं
ठीक आहे, मी ते सुचवते तोपर्यंत वंदिता पीत आहे मठ्ठा.
नेटवर शोधायचं नाही. चला तर आज मी आली आहे माझ्या मैत्रिणीच्या अश्विनीच्या घरी आली आहे. तर अश्विनी, माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. तर आता तुझी ओळख सांग आणि मग कुठली रेसिपी करणार आहे ते सांग मग, आणि रेसिपी ही कोणाची आहे ते सांग आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ओके. तर नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी गडहिरे. मी मूळची आहे शहापूरची. लग्न पण माझं शहापूरलाच झालं. माझं सासर माहेर दोन्ही पण शहापूरचं आहे. शहापूर ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. माझी मम्मी आहे खानदेशमधली आणि सासर आहे माझं सोलापूरचं.
अच्छा,
तर आज मी माझ्या मम्मीची रेसिपी घेऊन येणार आहे खानदेशमधली वांग्याचं भरीत आणि त्याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी.
अरे वा, ओके. तर आता वांग्याचं भरीत मम्मीची स्पेशालिटी आहे. तर आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आम्हाला सांग, मग आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर या वांग्यांना असे उभे कट मारून घ्यायचे आणि त्यामध्ये लसूण भरायचे. लसूण भरायचे आणि वरतून ना त्याला ऑइल लावायचं.
ओके,
लसूण भरलं ना की त्याच्यामध्ये एक वेगळाच फ्लेवर येतो वांग्यामध्ये स्पेशली.
अच्छा,
आणि त्यानंतर याला जवळजवळ 20 एक मिनिट तरी भाजायचे.
हम्म
ओके, भाजून झाले की नंतर त्याचं हे कवर आपण काढणार आहोत.
हम्म
आहे साहित्य कांदा, तर एक मोठा कांदा, अदरवाईज आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेऊ शकतो. थोडेसे फ्रायवाले आपण पीनट्स घेतोय. त्याच्यानंतर स्प्रिंग ओनियन घेतोय, कांद्याची पात, आणि मिरच्या आपण भाजून घेतोय आणि थोडंसं गार्लिक पण घेतोय. ओके, आणि हे आपण नंतर ठेचून घेणार आहोत. ओके, आणि सर्व साहित्यासोबत आपल्याला लागणार आहे थोडंसं तेल.
हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. मला वाटते साहित्य जास्त नाही, खूप कमी आहे आणि आपल्याला एवढ्या कमी साहित्यामध्ये छान रेसिपी मिळणार आहे.
हो,
चला आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
ओके.
ओके
आणि कढई तापून झाली की त्यामध्ये आपण टाकायचं आहे थोडंसं तेल
ओके,
आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा.
कांदा. ओके, अशी वांगी किती ठिकाणी असं शोधलेली आहेस? म्हणजे अबुधाबीमध्ये वांगी शोधायला?
वांगी वांगी मी ना ग्रीन कलरची जी आपल्या खानदेशमधली स्पेशल आहे, तर ती शोधायला मी जवळजवळ 6 ते 7 शॉप इथे फिरली, ती इथे भेटली नाही.
<laughs>
ती माझ्या मते फक्त डेल्मा मॉलच्या कॅरफोरमध्येच असेल असं मला वाटतंय.
म्हणजे असं वांगी शोधायला ती फिरलेली आहे की बाबा तशीच रेसिपी त्याच वांग्यांची झाली पाहिजे म्हणून.
हो.
तर अबुधाबीच्या मैत्रिणी फक्त रील नाही बनवत माझ्या, <laughs> तर अशा पण हे सर्व सुगरणी आहेत. <laughs>
आणि आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडासा कांदा कच्चा राहू दिला तर त्याचं पण एक फ्लेवर छान येतो, म्हणजे छान लागतं. किंवा जर कोणाला नसेल तसं आवडत तर पूर्ण कांदा आपण शिजवून घ्यायचा मंद गॅसवर.
अच्छा, आता आपण कसं करणार आहोत? म्हणजे शिजवणार आहोत की कसं?
आपण आता शिजवून घेऊ.
अच्छा.
ओके, तुला जसं आवडतं तसं. आज वंदिताच्या डिमांड, वंदिताची डिमांड आहे आज.
नाही, मला मला खानदेशला कसं चालेल तसं पण चालेल.
ओके, नक्कीच. शिजण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकत आहे कांद्यावर.
साहित्यामध्ये आम्ही मीठ नाही दाखवलंय, पण मीठ टाकायचं आहे ऑफकोर्स.
मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. आणि जर वांग्याची सालं लवकर निघत नसतील तर त्याला थोडासा ओला पाण्याचा हात लावायचा.
अच्छा, ते निघण्यासाठी, कारण त्याला तेल पण असतं ना म्हणून त्यासाठी.
येस, लवकर निघतं. हो, तेल पण असतं. आणि दुसरी अजून एक आयडिया आहे की वांग जसं आपण भाजतो तर त्यावर एखादं भांड, पातेलं आपण उलटं ठेवायचं त्यावर, तर त्याची वाफेने ती ऑटोमॅटिकली लवकर निघतं.
अच्छा, हा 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 हा, हे बघ,
तर तर आता आपण घेणार आहे जे वांग्यामध्ये आपण लसूण भरले होते ते काढले ते आणि मिरची आपण ठेचून घेणार आहे. त्यावर थोडंसं आपण मीठ घालणार आहे लवकर ठेचण्यासाठी.
म्हणजे भाजलेलं लसूण आणि थांबा एक मिनिट, भाजलेली मिरची.
भाजलेली मिरची. हां.
तुला जेवण आधी येत होतं का की तू नंतर बनवायला लागली लग्नाच्या नंतर?
नाही, मला लग्नाच्या आधी अजिबात जेवण येत नव्हतं, म्हणजे यायचं पण फक्त स्नॅक्स आयटम यायचे.
मग लग्नाच्या नंतर कुठला पदार्थ पहिला फसला?
लग्नाच्या नंतर बरेच पदार्थ, स्पेशली भाकरी माझ्या फसल्या, कारण की आमच्या सोलापूरच्या म्हणजे आमच्या आई खूप सासरी हां, सासू आमच्या खूप छान भाकरी करतात आणि त्या थापून करतात.
ऑफकोर्स सासरी. हा. हम्म
पण मला काय एवढ्या विशेष त्या जमत नाही, तर मी आपल्या उकळीच्या भाकरी करते, तांदळाच्या.
हम्म.
बाजरीच्या, ज्वारीच्या.
म्हणजे तुमच्याकडे पण उकडीची भाकरी बनवतात?
हां, आमच्या इथे शहापूर साईडला तर तांदळाचीच भाकरी असते.
तांदळाच्या? हा, आमच्याकडे पण तांदळाचीच असते ना उकडलेल्या, म्हणून विचार.
हो हो, त्या आम्ही लाटून करतो, त्याच्यामुळे त्या थोड्या इझी जातात.
हम्म हम्म हम्म. मग सोलापूरचे पदार्थ शिकलेस की नाही शिकले?
हो, सोलापूरची पुरणपोळी जी आहे ती गव्हाची असते.
Okay okay.
हां, आपण मैद्याच्या बनवतो.
हम्म हम्म हम्म, बरोबर.
त्याच्यानंतर आमटी तिथे पण आमच्या माहेरचं आणि सासरचं, माहेरी ग्रीन कलरची आमटी बनवतात पुरणपोळीसोबत आणि सासरी लाल कलरची बनवतात.
अच्छा, पुरणपोळी सोबत.
तर जेव्हा मी फर्स्ट टाइम ग्रीन बनवली होती तेव्हा सगळे बोलतात ग्रीन कशी काय आमटी असते, आमच्याकडे लाल असते.
अच्छा. त्याचा खूप फरकच पडतो ना, आपण म्हणजे किती म्हटलं तरी पण.
हो, फक्त साम्य म्हणावं तर तिकडे पण झणझणीत लागतं आणि आमच्याकडे पण झणझणीत लागतं.
हा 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 हा, ते एक आहे. हम्म हम्म हम्म. तर ह्याच्यामध्ये आपण मसाले कुठलेच वापरत नाही आहोत, फक्त मिरची आणि लसूणावर आपल्याला ते तिखट करायचं झणझणीत.
हो हो, बस तेवढंच. पण त्यामुळे पण बघ किती भन्नाट चव येणार आहे आता.
हम्म.
आणि हे जे आपण ठेचलं आहे थोडं जाडं आपण ठेचायचं.
हा बरोबर. ते ठेच्यासारखंच करायचंय ना आपल्याला.
येस. आणि हे परत आपण थोडंसं हलवून घेतो.
एकजीव करून घ्या.
हो, तेल अगदी कमी वापरायचं आहे. आणि जेव्हा आपण चुलीवर वगैरे करतो हे भरीत, तर वांग भाजताना जे ऑइल येतं वांग्याचं, तर ते देखील आपण एखाद्या वाटीमध्ये काढून जर ते आपण वांग्याच्या भरतामध्ये यूज केलं तर त्याची चव खरंच खूप अप्रतिम असते.
हम्म. अच्छा. हे वांग असं स्मॅश करून घ्यायचं.
हां, थोडं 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 आपण असं करायचं आहे.
हा.
ते आता आपण याच्यात टाकलं की होणारच आहे. कढईमध्ये टाकलं की स्मॅश करता येणार आहे, पण हलकंसं करून घ्यायचं.
हम्म हम्म, हा ते तर आहेच.
तर आपण आता टाकणार आहे कांद्याची पात
अच्छा.
आणि थोडीशी गार्निशिंगसाठी आपण ठेवत आहोत.
बाकी सर्व आपण टाकले ना?
येस. आणि शेंगदाणे आणि कांद्याची पात थोडंसं आपण वरतून टाकणार आहे. मला कटस.
आला.
आणि आपण आता हे टाकत आहे जे भाजलेलं वांग आहे ते आपण याच्यामध्ये घालत आहोत.
छान एकजीव करायचं आपल्याला.
येस,
कमी मसाल्यामध्ये झणझणीत जेवण होऊ शकतं.
हो नक्कीच. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. वांग्याचं भरीत आता होतच आलेलं आहे. खूप छान वास पण येतोय आणि वंदिताच्या तोंडाला पाणी सुटलेलं पण मला दिसत आहे.
हम्म. हो, मला आता असं वाटतं कधी खाते.
माझ्या सासरी आणि माहेरी दोन्हीकडे तिखट भरपूर असतं, तरी आता मी खूप प्रमाण कमी केलेलं आहे.
नाही, नंतर नंतर त्रास होतो कधी कधी तिखट, त्या तिखटाचा.
नंतर त्रास होतो. आता आपण टाकत आहे यामध्ये कांद्याची पात.
वरतून पण टाकायची ना?
हो, वरतून थोडी टाकायची, कारण की त्याचा थोडासा जो कच्चापणा आहे त्याचा चव खूप छान येते.
आणि जे आपण शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहेत ते पण आपण टाकत आहोत. तिखट आणि मधूनच जे शेंगदाण्याचा क्रिस्प येतो तो खूपच चविष्ट लागतो.
म्हणजे हे शेंगदाणे तू तळून घेतलेले आहेस, बरोबर आहे?
हो, शेंगदाणे थोडे तळून घेतले मी.
हा.
आणि जेव्हा हे दिसतं असं छान लाल हिरवं आणि वांग्याचा कलर खूप सुंदर आणि चवीला पण खूप छान आहे.
जास्त वेळ नाही लागणार, आता रेसिपी होतच आलेली आहे, ऑलमोस्ट झालेली आहे.
ऑलमोस्ट डन आहे, ऑलमोस्ट डन. आता आम्ही सर्विंग करत आहोत.
झणझणीत वांग्याचं भरीत भाकरी बरोबर सर्व झालेलं आहे. चला तर खूप साऱ्या गोड रेसिपी नंतर <laughs> आजची तिखट रेसिपी छान प्रकारे अश्विनीने करून सर्व केलेली आहे. आणि झणझणीत वांग्याचं भरीत आणि भाकरी म्हणजे काय विषयच नाहीये दुसरा. आता मी टेस्ट करून बघते, चला तू पण घे.
हो नक्की, तू पहिले घे.
भाकरी ज्वारीची आहे ना,
हो, ज्वारीची भाकरी आहे.
घे घे अश्विनी, तू पण घे. खरं घे ना, घे ना, अरे अरे घे ना, अरे खरंच घे.
नाही, तू घे, तू घे.
अरे
तू टेस्ट करशील तेव्हा मला समाधान होणार.
छानच झाला असणार. मी तोंडात टाकायला ना तो तिने वांग व्यवस्थित भाजलंय, तो Flavour खूप छान येतो आणि खरंच ते महत्वाचं आहे, वांग व्यवस्थित भाजणं महत्वाचं आहे याच्यामध्ये.
Thank you. हो नक्कीच.
आणि तो मिरचीचा झणझणीतपणा आणि खरंच त्यामध्ये मसाले काहीच नाही आहेत, पण टेस्ट खूप सुंदर आहे.
काहीच नाही आहे.
म्हणजे कमी साहित्यामध्ये जर काय करायचं असेल, झणझणीत पटकन खायचं असेल ना, तर हे बेस्ट आहे. आणि खरंच मनापासून सांगते, खरंच खूप छान आहे, सोपी आहे, एकदा नक्की करून बघा.
हो.
तू टेस्ट करून बघ. आणि तिने मला याच्याबरोबर ताक पण सर्व केले, सॉरी मठ्ठा पण सर्व केले.
मठ्ठा, मठ्ठा म्हणतात त्याला खानदेशमध्ये.
आणि शेंगदाणे आहेत ना, ते पण छान लागते त्याच्यामध्ये.
वंदिताचं नाव डोक्यात ठेवून म्हटलं वंदिता जास्त स्पायसी खाते की नाही, म्हणून थोडंसं कमी स्पायसी केलं.
तिने मला विचारलं होतं की स्पायसी किती पाहिजे, पण ठीक आहे ना, एवढे दिवसाचे आपल्या गोड गोड फूड खाण्यानंतर आता हे रेसिपी एकदम छान झालेली आहे. तर Ashwini खरंच म्हणजे मनापासून thank you, कारण माझी प्रत्येक मैत्रीण वेळात वेळ काढून माझ्यासाठी वेळ देते, माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
Thank you,
तर खरंच thank you. माझ्याकडून तुला छोटीशी म्हणजे वापरायची छोटीशी भेट.
thank you.
तर आता अश्विनी नाव ट्राय करते, तिला सांगितलंय मी खानदेशचं नाव पाहिजे, वांग्याचं भरताचं पाहिजे, आणि आधी तयारी जरा पण केली नसल्यामुळे जाम ट्राय चाललेलं आहे.
हो नक्कीच ट्राय करते मी.
मैत्रिणीनं असं करू नका यार.
वंदिताने बॉम्ब टाकलेला आहे माझ्यावर की अचानक भयानक तुला नाव घ्यायचं आहे, त्यात या सर्व गोष्टी आल्या पाहिजे. तर प्रयत्न चालू आहेत माझे.
आता नाही, आता खूप साऱ्या प्रयत्नानंतर, 10 मिनिटानंतर, 10 मिनिटानंतर हे आता ते बाहेर आलेलं आहे ते.
हो, नक्कीच. खानदेशच्या भरिताला जशी मिरचीची साथ, खानदेशच्या भरताला जशी मिरचीची साथ, नितीनरावांचं नाव घेते, अशी आहे आमची जन्मोजन्मीची गाठ.
आली बाबा, गाठ बांधली बाबा नावाची.
खूप प्रयत्नानंतर आलेला आहे.
या प्रयत्नांना आमच्या यश आलेलं आहे आणि आजची रेसिपी खूप छान झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. तर परत एकदा सांगेन, नक्की करून बघा. खानदेशवाल्यांचं नक्की कमेंट करा आणि सांगा की तुमच्याकडे पण असंच भरीत बनतं का. आणि चला आता अशाच नवीन सुगरणीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.